कर्जत शहरातील प्रति पंढरपूर आळंदी ते कर्जत फायर ब्रिगेड पर्यंतचा रस्ता दीर्घकाळापासून खड्डेमय झाल्याचे वाहन चालक व नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. या समस्येची दखल आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतली असून यांच्या प्रयत्नातून MMRDA फंडातून निधी उपलब्ध करून घेण्यात आला आहे. या निधीतून संबंधित रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम हाती घेण्यात आले असून आज भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते पार पडला.
या रस्त्याची बऱ्याच दिवसापासून एक समस्या प्रलंबित होती. त्याच्यामध्ये हा रस्ता PWDकडे होता आणि मागच्या वेळेला MSRDCने त्याच्यावरती काम केलेलं होतं. आता MMRDच्या फंडातून या रस्त्यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि हे काम आजपासून तात्काळ काँक्रिटीकरण सुरू केलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये श्रीराम पुलाच्या ब्रिजचं कामसुद्धा सुरू होईल आणि लवकरात लवकर ते सुद्धा पूर्ण होईल. त्यामुळे कर्जतचं नव्याने शहरीकरण वाढत असताना कर्जतचा मेन रस्ता हा थोडासा पॅच हा बऱ्याच दिवस प्रलंबित होता. त्या रस्त्याचं नव्याने आता काँक्रिटीकरण या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे कर्जतकरांसाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. नाही, आता यावर्षी प्रचंड पाऊस होता, त्यामुळे जे काही पुलाचं बाकी काम होतं ते पूर्ण त्यांनी केलेलं आहे आणि आता काँक्रिटीकरणाचं काम जे आहे ते आता तात्काळ ते थोड्या दिवसात सुरू करतील आणि लवकरात लवकर ते काम संपून त्याचं फिलिंग करून काँक्रिटीकरण पूर्ण होईल आणि तो पूल पुन्हा एकदा रहदारीसाठी नव्याने सुरू होईल. आणि मग त्या पद्धतीने हा रस्त्याचं काँक्रिटीकरण आणि त्या ब्रिजचं काम हे एकत्रपणे पूर्ण झाल्यानंतर कर्जतच्या या शहराच्या सौंदर्यामध्ये, नैसर्गिक सौंदर्याबरोबर विकासाच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे.
या कार्यक्रमाला कर्जतचे माजी नगरसेवक संकेत भासे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, संजय मोहिते, रमाकांत जाधव, दिनेश कडू, नाना कर्णूक यांच्यासह मान्यवर व कर्जतकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे कर्जतकरांच्या दीर्घकाळापासूनच्या त्रासाचा निश्चितच अंत होणार असून नागरिकांकडून आमदार थोरवे यांचे मनपूर्वक आभार मानले जात आहेत. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाडसह वृषभ लोकरे, कर्जत.